आधी बोर्ड बघा बोर्ड आहे. आधी भूत सायचं बघा, आधी भूत सायचं कुठं ते बघा. इकडे.
सत्त्याण्णव पॉईंट सत्याऐंशी
ऐक ना मला, ते सत्त्याण्णव रुपये आहेत आणि पुढचे जे पुढचे पैसे आहेत ते पैसे.
डॉलर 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 आहे ते डॉलर, एक डॉलरची किंमत सांगा.
बरं आहे का?
करावं लागते, असं दाखवावं लागतंय. इकडे तुला एक दाखव. तुला नाव वाट नाव आईंचा छकुला, बाबांची छकुली. तू कोणाचा छकुला आहे? हा कोणाचा छकुला आहे?
मी माझ्या घरच्यांचा छकुला आहे.
मग तेच म्हणलं छकुला आहे.
त्याला लहानपणी छकुलाच आणायची.
काय का बघा, कोइन्सिडेन्स बघा, याला पण छकुला म्हणतात.
खरं आहे बाबा.
हे मला ब्लॉग काढायचं
हा मग करू ना.
नमस्कार भाऊ. भाऊ भाऊ
पण मग सेकंदच पडणार झाले कॅमेऱ्यात.
अजून लॉगर आहे का?
नाही, महत्वाचे कार्य करतायत हे.
Thank you.
भांडे घासणं असो, कचरा बाहेर टाकणं असो, सगळ्या गोष्टीत सगळ्यांना मदत करणारी माणसं आहेत ती. नाही रे, तू गोल फिरायलाच असं भारी वाटतंय बघायला. पण मला सांग, खोटं होतंय याच्यात काय?
सगळं खोटं होतं असं मी कधी म्हणणार नाही, कारण भाऊ जे बोलतो खरंच बोलतो.
हम्म तेच खरं असत.
भाऊ खोर खोटं सोडून कधी खरं बोलत नाही. सॉरी, खरं सोडून कधी खोटं बोलत नाही.
ऐक ना, ऐक ना, राहू दे ना, तुला नाही जमत आहे, राहू दे ना.
Sir sir
अवघड कार्यक्रम आहे.
C O
हे बघा, दोन ब्लॉग सोबत चालू आहेत. इकडे अजय दादांचा पण चालू आहे, आमचा पण चालू आहे.
चालू करत चालू झाला.
अवघड आहे बा.
लोकांची खतरनाक वाली कंपनी सर.
खतरनाक वाली, खतरनाक वाली कंपनी म्हणजे काय? स्टॉक इन्व्हेस्ट करायचं का? हम्म?
पैसा लई
पैसा लय बरं का भाऊंकड, पैसा लय आहे. अकाउंट दाखव बरं किती.
जस्ट मेले कुठे गेले क्रिप्टोचं कुठे गेले?
क्रिप्टो आहे का? क्रिप्टो मध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट आहे.
सध्या सात करोडचे बिटकॉइन घेतलेत, तरी पण कसं आहे, गरीब लोकांसंग यायला लागतं काहीतरी गोळ द्यायला.
बापरे, आईला म्हणजे आपण गरीब आहे बरं का. जरा एक
अठ्ठ्याण्णव सत्या सत्त्याण्णव सत्त्याण्णव पॉईंट सत्याऐंशी
ऐक ना मला, ते सत्त्याण्णव रुपये आहेत आणि पुढचे जे पुढचे पैसे आहेत ते पैसे कुठं बरं तुला डॉलर कुठं दिसतंय?
डॉलर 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 आहे ते डॉलर, एक डॉलरची किंमत सांगा. सरक सरक ना, आजोबांना त्रास देतो.
ऐक ना, रुपीज, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, बा रुपीजचं चिन्ह
आजोबांना इकडे घे की, आजोबांना आजोबांना घे. This guy
कशाला बाबा? एक बाबा एखादी खोडजर शिवी टाकायची ब्लॉग मध्ये ना, कारण कशाला? सगळ्या गोष्टींमध्ये पुढं बरं का हा पोरगा, सगळ्या गोष्टींमध्ये पुढं असतो.
मला बी देणार.
करणार काय नाही पण पुढं असतो.
भाऊ इकडे. तर आता आपण लाइटिंग चालू करून बघणार आहोत, लाइटिंग चालू आहे का नाही. नाही
वय त्याला सांगायची गरज नाही पडत, तो सगळ्यात पुढं असतो या गोष्टीसाठी.
नीट आहे, करंट लागेल मला, मगाशी लागलाय.
लागला तर लागला, मरणार थोडी.
चिटकून बसशील ना रे, मग परत आम्हालाच हाणावं लागेल लाकडाने धरून.
लागलं लागलं नाही. वर कर ना, वर कर ना.
चालू कोणतंय? ऐक ना, तू ज्या पद्धतीत हातात धरलं ना ते हातातच ब्लास्ट होईल सगळा.
काही नाही.
हे चालू आहे काय?
ते बंद आहे. बंद आहे का? चालू.
मग आधी कळत नाही का सांगायचं?
नाही ना, डोक्यात नाही पेटलं माझ्या तेवढं. आता ह्या लाईटमध्ये कसं अंधार कमी
डोकं पेटत नसतं रे, डोकं पेटत नसतं, डोकं चलत असतं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्याला काय आहे रे, चालू लाईटिंग भेटली नाही का? चेक करून बघू आता.
आपलं नशीब एवढं.
जाता जाता दोन घेऊन जाऊ.
हे बघा लागली लाईट.
हो हे भाऊ, हा चला.
This light is export in Singapore, Malaysia.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, कळलं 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 कळलं, जाऊ दे. पनीर घेत फिरलंय सगळ्या घरात. तू इकडे ये आजा इकडे.
This this light. Okay, thank you.
Come on come on, sound check sound check sound check म्हणलं.
या ठिकाणी बघण्यासाठी
नाही म्हणजे आम्ही
ते कुठे आहे? लावून लावले अरे ते जॉईंट घ्यायला लावून त्याला.
ए नीट लावा यश, नीट लावा बरं का यश, यशा काळजी घेऊन नीट लाव, नीट लाव, नाही तर पेमेंट भेटणार नाही.
नाही आलं त्याला लावू काय?
तो काही त्याला सेफ्टी पिन का म्हणतात ते सांगतो मी तुम्हाला. This is the pin is use to अरे अरे this is the pin is use to safety, म्हणजे सेफ्टीसाठी याला यूज करतात.
अरे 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 एवढं लंडन माग.
तुम्ही समजून घ्या आता कोणती सेफ्टी असणार आहे, मी सांगतो.
सिद्ध्या रातभर झोपला नाहीस काय? रातभर झोपला नाही?
रातभर मी नुसतं मुंबई गाणं गाणं शेजारी रोज हे होता ओंकार, माझा मेवना म्हणजे त्याला खूप किडे असतात.
अच्छा.
तो तो रात्री शेजारी झोपला होता, पण ते कसं आहे नाही का, जरा झोपून आली त्याची ते जरा येडं डोक्याचं आहे.
तू करत कळत नेमका.
झोपलो होतो ते कानापाशी गाणे वाजव असं काहीतरी नाही का, तसं बाकी काही वेगळं समजून घेण्याचा अर्थ नाही.
असं म्हण ना.
स्ट्रेट माणसं आहेत सगळी. ओंकार चालतो
आधी बोर्ड बघा, बोर्ड आधी घुसायचं बघ, आधी घुसायचं कुठं ते बघा.
इकडे हे बघ, घुसायचं इकडे, घुसायचं इकडे.
होल्डर कुठे? खूप साईज नाही.
खूपच आहे. अरे तिथे आता ना बोर्ड
इथं आहे ना बोर्ड आहे ना, एक्सटेन्शन बोर्ड आहे ना.
सेपरेट ते वायरिंग नाही करा, वायरिंग नाही करा, सेपरेट आहे.
अरे मग जोडू.
जोडू नाही, काय जोडू शकतो तू?
कुठे
जोड.
कुठे
इकडे बघ, त्या बाथरूमच्या वर.
कुठे दिसते?
आपण
येडं आहे का रे? दिसते म्हणते. कुठे आहे का मला काहीतरी बोलायचं आपलं.
स्वप्न नीट
नीट वेळ काय अरे किरकोळ समजतोय.
जाशीन जळून. अरे बाबा किरकोळ माणसाला. हे सिद्धू लाइटिंग लागली, नाच बरं त्याला घेऊन जरा.
त्या काय
हळूच काय आवाज येतोय स्वप्नील दादा मागून? काय होतंय काय नेमकं बोल ना. काय नाही बाबा, बसलोय टाइमपास करत.
अरे याला सजवला होता आता मी.
लाईटिंग.
तो सजतो रे, फक्त सजवणारा पाहिजे. बोल ना. काय नाही बाबा, लय लय किरकिर.
हे आब्या दिसतोय.
पकड दे, पकड.
पकड बिकड नाही.
पकड दे.
ए यश, घरून पक्का घेऊन ये ना.
दोन लेकरं लाईटीत खेळत बसलेत लहान.
चार जणांचे चार डोके लागलेली आहेत.
आणि ते चार डोक्यांतून चार कामं होणार आहेत आता.
अरे ए ऐका ना, माझं बरोबर होतं
ओमीज इव्हेंट ओमीज बघून घेणे आता काय करायचं.
घे क्रॉस लावतो त्याला.
क्रॉसच लाव. ऐका आब्या, आई आब्या, आपल्या ब्लॉग मध्ये
तिथं तिथं कुठेतरी लिहायचं हे.
हे ओमीज इव्हेंटचं प्रमोशन झालं पाहिजे.
अरे काय नाही नाही मजा नाही ना, फायदा नाही म्हणजे सांग.
हे लावून फायदा काय?
हे असं करायचं आणि डायरेक्ट अरे क्रॉस मध्ये तू बंद करतोय त्याला डायरेक्ट बंद करायचं.
डायरेक्ट बंद करायचं.
बॅन नाही नाही.
सिस्टम जाम करून टाकायचे म्हण ना.
हा हे सही असं घे, चल.
अजून वर घे.
थोडं वर घ्या.
तिकडून पण घ्यावं लागेल ना हातात तर सांगतोय.
ए यार असं घ्या ना, असं घ्या ना. हा चल घे.
आता हे लावावं लागेल सेफ्टी
आहे ना, दिलं ना,
सेफ्टी पिन. अरे काय जगती खेळ लावलोय.
आपल्याकडे दोन पॅकेट आहेत. दुसरं पॅकेट,
मागच्या की
ए ए ए ए छकुल्या, छ-
दुसरं पॅकेट घेतो.
मागच्या की जगती
त्या छकुल्याला येतो का आवाज येतो?
अरे आहे का दुसरं देऊ? दुसरं घे.
नाही.
चल बेटा दुसरं घे, काय बात नाही, होत आहे होत आहे नाही का भाऊ, एवढं जवळ पण ठेवू नका.
नाही सायकलचे
हे घे, चल हे घे.
अरे तिकडे लावायची त्याला घेऊन काय करणार?
नाही नाही मला नाही देतो इकडे, मी चला ना. ठीक आहे, हाय ते पण हरवायचे दोन्ही पण. त्याच्यामुळे हे ठेवून देतो पिशवी परत.
यो माणूस सुखी.
काय आता सुखी बाबा, सगळ्यात मोठं दुःख मला आहे.
का रे बाबा, काय झालं?
वायर तुटाली झाली.
जे बे दातान तोड ना, दातानी.
धर, ये इकडे.
तू तोड ना, मला कशाला सांगतोय? तुला दिले काम, मला दिले.
इकडे ये, इकडे ये.
नाही नाही नाही,
जबे इकडे.
ते समोरच आहे राव.
हे काय
नाही लावतो आम्ही सेफ्टी पिन सापडलं तर आम्हाला.
अरे
हे इथं घेऊ कसं घेऊ बघ.
लय हानी एक एक कळलं का?
सही आहे रे, जाऊ दे.
ए अरे त्याला खाली घे ना, ए बाबा खाली घे ना त्याला.
अरे तिने लावलं भिंत ना ते.
बस का?
घुमतंय जेवढं खाली घ्यायचं.
हा ते घुमते आहे.
पण ते त्यांनी तिने लावलं तसं लाव.
त्याला जोडावं लागेल किंवा मग वायर काढून टाकू डायरेक्ट.
आता त्याला येऊ
होतंय का स्वप्न? होते
होणार ना शेठ. ऐ दकम इकडे. नाव काय तो? नाव काय तो? पूर्ण नाव सांग. काय? दकम नाही, कदम म्हणायचं. काय कदम? याला काय म्हणते तू?
काय?
अंकल.
अंकनम.
दकम, दकम अंकल म्हणायचं.
दकनम अंकनम विचित्र नाव.
कसं आहे माहिती आहे का सिद्धू?
बोल ना सोपं.
हा, मी नाही का आज पांढरा शर्ट घालून आला.
त्याला राईट दिसायचं.
त्याला वाटतंय मी पांढरा घातलाय म्हणजे मी काय
तो जरा हायलाइट होतोय.
ऐका ना, ऐका ना दादा, उग खवडजार शब्द आहे येईल तोंडातून, गप्पा ना.
बोलून टाका ना मग.
खवडजार बोलत नाही ना आपण, बंद केलंय खवडजार बोलायचं.
नाही, माझ्या तोंडातून खवडजार शब्द येईल असं म्हणतोय.
तू कशाला करणार?
काय झालंय माहिती आहे का? माझा तो मावस भाऊ माहिती आहे तुला?
कोण?
गोल्या, आमचा गोल्या.
हा हा हा
तो ऑप्शन दिले असते व्हिडिओ मध्ये.
तो नाही का तो तुझ्या लय व्हिडिओ बघतो नाही का? मला म्हणतो स्वप्नील, मला म्हणतो स्वप्नील भैया तुम्ही व्हिडिओ मध्येच काय येत नाही.
फॅन आहे तुझा.
तर मी त्याला म्हणलं, मी त्याला आता माझा मित्र आला ना म्हणलं, त्याला स्पेशली सांगतो म्हणलं व्हिडिओ बनवायला, आणि मग तो अपलोड करीन नाही का.
हा
त्याची लई इच्छा आहे व्हिडिओ स्वप्नील भैयाने दिसावा.
हा का?
हा
मग आज मग आजचा मी
मग स्वप्नील भाई याला, पण स्वप्नील भाई याला लय माझे ना हे हिंडायचं बाहेर.
मग आज काय हिंडायचं मग मला काय काम असतात का नाही? आता तुला समजा काय काम नसतं तर
आता मी व्हिडिओत काम बोललो असतो बारा हजाराचे, पण नाही का, नाही बारा हजाराचे काम बोललो असतो व्हिडिओत मी,
हा बारा हजाराचे असो पंधरा हजाराचे असो
तेरा ना,
पण उगं व्हायरल होशील नाही का म्हणून बोललं
तेरा तेरा बारा नाही
तेरा बारा नाही तेरा.
नाही. तेरा, हा तेरा हजाराचे. आता समजने वाले कोई इशारा काफी आहे बरं का.
काय मी नाही काय पण बोलतोयस.
नाही इशारा कॉफी
इशारा कॉपी
अयो मग आम्हाला न सांगता गुपचूप गुपचूप.
गपरे तो ते बावकरच आधी गप म्हणला.
बावकर, ए बावकर, तुला काही जेवण नाही झालं काय?
हा हा ते जाऊ दे जा.
बावकरने आज दीड चपाती खाल्ली अड्या नात करतो.
दीडचा ए बघे जेवला का तू म्हणतात मग सांगितलं तर बरं पेटायचं त्याच्यावर.
गप बस बाबा तू आगी तेल नको होती.
तेच ना मग
हे फोटो
हे काय मी असं
ओमी होय ओम्या, ओम्या तुझ्या इव्हेंट मध्ये तर बर्फी आणि पेढे पण येत राव, आणि बदक सुद्धा आणलेस तू तर.
अरे बस बर्फी
टाक पिन घे, टाक पिन.
आईला गुलाबी बदक कधी नव्हता पाहिला राव.
गुलाबी आम्ही बनवलाय त्याला.
तुमच्यासाठी घेऊन आलोय आम्ही ओमीज इव्हेंट फक्त पाचशे रुपये मध्ये सर्व प्रकारचे इव्हेंट्स करून मिळतील. बर्थडे पार्टीज,
ऐक ना, ए ए पारुशा जा ना गप.
डोहा जेवणासकट. आचारी पण हेच आहेत.
खाली घे, खाली घे, खाली घे.
आचारी म्हणले, आचारी नाही तो दादा, ते इव्हेंट मॅनेजर आहेत ते.
हा इव्हेंट मॅनेजर आहेत.
ओ बॉकर,
मी आम्ही एडी म्हणून का हे कुठे घातलं?
अरे स्वप्न अक्कल आहे का तुझे काय?
ओ बॉकर या खाली.
तू काय नाही.
बॉकर,
भावकर खाली जावा तिथं जा.
अरे पोकराव
बॉकर घ्या,
स्वतःच्याच नावाचे वाटलं.
बॉकर घ्या, घ्या बॉकर घ्या.
बोकर जेवढं बोकर नाही
बॉकर पिन द्या एक बॉकर,
जेवढं
भावकरला फक्त मीच भावकर म्हणतो का रे दहावीपासून.
बॉकर.
होय बोकरला जेवढे हात नाही तेवढे पोकराव.
लक्षात घ्या तुम्ही.
अरे मग गावात वजन आहे ना बाळा.
वजन नाही म्हणत त्याला. मजा झाली आज तुमच्या पोखरावची.
घ्या. हॅलो, बोला.
अरे घेतच येतो जर ते
इव्हेंट्स.
मी मी त्याला म्हणलं होतं, भाऊ मला भूक लागली. तो काय म्हणला माहिती का, खाऊन ये खाऊन ये म्हणला होता मला तो.
स्वप्न जेवून आलाय, स्वप्न जेवून आलाय.
नाही, कॉल चालू आहे तर त्याला शिव्या दिल्या तरी तो काय म्हणणार नाही.
अहो शेठ, तुम्हाला शिवे देऊ का मी?
छान दिसतंय काहीतरी. मी काहीतरी उगाच डोकं लावलं बरं का आता.
हे स्विमिंग पूल, स्विमिंग पूल.
ए आद्या,
आम्ही म्हणतो व्हिडिओ दिसला पाहिजे, काहीतरी कर.
मग तू
इकडे आपण इकडे आपण डेकोरेट
हे धर ती वायर धरून उभा राहा.
ए
ऐक नाही, आम्हाला टाइमपास करायचा आपल्याला.
काही
कॅश लावायची.
टाइमपास करायचे आपल्याला.
वर घे.
ओमीज इव्हेंट कडून असली अपेक्षा नाही आम्हाला टाइमपासाची.
हे चालेल ना, हे हे इकडे मोबाईल ठेवू.
त्याची काय गरज नाही लाईट नाही लावायची का तुम्हाला?
आज ठेव तिथलं कोपऱ्यात लावले नाही कोपऱ्यात.
त्यांनी काय केलंय माहिती?
नाही ग.
ह्यो सिद्ध कर दार का बांधायला सिद्ध्या? हे इकडे दार बांधतोय. होतंय का, जमतंय का?
हे टेस्ट.
टेस्ट घे ना, चांगलं मोठं ते.
आता काय म्हणते, घालवील म्हणते.
भाऊ ग, यांच्या हातात काय देऊ नका, उगं जाळून बिळून टाकतील सगळं.
ए बाबा,
ए बाबा, हे काय केलंय?
अरे बघ.
कसलं भारी केलंय काहीतरी. सांग बाबा, काय केलंय त्यांनी?
सिद्ध्या, सिद्ध्या, इकडे पिल्ला.
हे कसं वाटतंय जरा रिव्ह्यू दे थोडासा.
लवकर ये.
ए नाही बाबा, ते मस्के मस्के करायचे.
मम्मी म्हणली चांगले झालं. सिद्ध्या, इकडे पिल्ला.
ते खाल्लं घ्यायचे ते.
काकू खरं चांगलं वाटतंय का?
काय झालं?
ते बघ कसं केलंय भारी एकदम.
स्वप्न होती तिथलं.
ते पुढे लटकवले तिकडे.
ते ते बोर्ड
हे लावा की, माती बिती काय आहे, लावा की.
नाही नाही, काही नाही, आता काही नाही.
माती विकी नाही, बर बर्फी की पेढा, बर्फी की पेढा असं आहे ते.
असं आहे का?
हम्म.
चप्पल घे, चप्पल घे.
कुठं आहे बर्फी?
नाही नाही, स्वप्न
मी की मी असं, मी की मी.
आपल्याकडे होय, इथं तर बुटात बी व्हरायटी आहेत दोन, निळा एक आहे, गुलाबी एक आहे.
नाही नाही का त्या. हा, बुटात पण हो, कुठं एक बर्फी एक
ओके, इथं बर्फी पेढा पण आहे. हे बघ बदकात सुद्धा व्हरायटी मिळून जाईल तुम्हाला.
ते बदक जरा हे
हा, हे हे- हे बाजूचे फुगे सुद्धा बदल आहेत.
हे चा चपला पण उलट झाल्या जरा. ते जरा आमचं जरा प्रोडक्शन जरा चुकीचं झालं.
हा, ते ते ओमी ओमीज इव्हेंटचं थोडस डोकं जागेवर
घे की घे.
मी काय म्हणते, असं लाव ना.
नाही, नाही का?
ओंकार, अरे कसं वाटतंय ते? मिडलला तरी घे ना असं इथे.
असं जबरदस्ती लावल्यावर वाटायला लागलं. बरं बरं केलंय, करायचं होतं म्हणून. आहे का नाही?
ऐक ना, ऐक ना, उगाच त्याला काय बोल नको, सगळं काढून देऊन ठेवून ते तुला माहिती ना.
नव्हतं मग खाल्लं की आम्ही डायरेक्ट.
असं आहे का?
ते माझं ऐक.
एक नंबर.
आपण खाल्लं डायरेक्ट टाकून द्या मला असं वाटतं.
आणि कुठे आहे मी?
अरे इकडे आहे, ती माझ्याकडे
की कुठे आहे?
किकी मिमी मिमी किकी किमी किमी. अच्छा का
किम किमी पिना दे रे, सेफ्टी पिना दोन चार.
दहा पंधरा नाही रे, तिथं तीन लाईटी होत्या. ए कोण आहे लाईटी वाले?
किला लावून
तीन तीन लाईटी एका ठिकाणी कसे आले?
भाऊ तूच लावलंय ती.
ते आम्ही मी नाही लावली त्या.
बाळा, याला गुंडाळून
प्रोडक्शन मॅनेजर जरा चुकलाय जरा.
वरून अशी चिकट चिकटून टाकली.
पोखरा, ए पोखरा.
वॉकर वॉकर बोला वॉकर.
एका
खालची लाईन.
हा आडवी घ्या ना, आलं सांगतो तसं.
आणि मग हे बाकी राहिलीच नाही मग पिंजरा हे काय म्हणतात त्याला?
मग राहू दे ना, राहू दे.
लाईट राहिली.
कोपऱ्यात सिद्धूला बस, आब्याला बसवतो तेवढा दिसल.
त्या
चिकट टेप आहे ना, चिकट टेप लाव.
माझं काय तिथं, मी का कोपऱ्यात बसून तिथं काय ते बोर्ड धरून बसायचं का हातात?
अरे तिथं जरा लाईट, अरे तिथं लाईट जास्त झाल्यात ना, दिसशील तू.
ऐक ना.
ऍक्शन.